हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज फायनली माझे अकरा गुरुवारचं उद्यापन आहे. म्हणजे जे मी अकरा गुरुवारचं व्रत केलं होतं त्याचा आज शेवटचा दिवस आहे. तर म्हटलं चला काहीतरी स्पेशल बनवूयात. तसं जसं मला होत होतं तसं दर गुरुवारी मी काही ना काहीतरी बनवतच होते, पण म्हटलं आज वेळात वेळ काढून स्पेशल करूयात. श्रीला घेऊन नाही मॅनेज होत, म्हणजे तो आता एवढं झोपत पण नाही आणि आता तो कोणाजवळ खेळत पण नाही. म्हणजे पहिलं तरी माझ्या मैत्रिणीकडे जवळ खेळत होता, पण आता तेही नाही. मग पहिलं ठरवलं की चला आमरस बनवूयात, कारण कदाचित हा ह्या सीझनचा लास्ट आमरस असेल. आता पाऊसही पडायला लागले, पाऊस पडले की थोडेसे आंबे खराब होतात. मग ठरलं की आमरस बनवते, म्हणजे जे स्वीट डिश पण म्हणतो ना आपण, त्यामध्ये बंगालचे आंबे खूप सुंदर आहेत बरं का. म्हणजे रेट पण कमी आहे आणि टेस्टला पण खूप भारी असतात. असं जसं आपण घेतो ना त्या घेण्यावर असतं, पण मला पर्सनली बंगालचे आंबे खूप आवडतात. रेटही कमी आणि टेस्ट एकदम म्हणजे भारी येते. आपल्या इकडं कसे हापूस आंबे स्पेशल आहेत, तसं इकडं कोणते आहेत मला माहीत नाहीत स्पेशल, पण कोणतेही आणा एकदम भारीच लागतात. अगदी साठ रुपये किलो अशा रेटने मिळतात, छान मिळतात, म्हणजे मला आवडतात. त्यानंतर माझे गुरुवार कसे गेले, कुठे गेले, म्हणजे एवढं घरात प्रसन्नमय झालं ना आणि एवढे चेंजेस झाले ना, मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. मला भरपूर साऱ्या कमेंट येत होत्या की तू कसं केलंस ते आम्हाला पण सांग, आम्हाला पण सांग. पण कसं असतं माहिती का, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते. कोणाचं असतं की हे नाही केलं पाहिजे, कोणाचं असतं ते नाही केलं पाहिजे, असं नाही, हे स्वामींना पटत नाही, ते स्वामींना पटत नाही, अशा बऱ्याच लोकांच्या बऱ्याच कमेंट असतात. बघणारे लाखो लोक असतात आणि लाखो लोकांचे लाखो विचार असतात. त्याच्यामुळं मी एवढं असं कधी शेअर केलं नाही डिटेल्समध्ये. आजही मी एवढं डिटेल्समध्ये शेअर करत नाही आहे, पण जसं मी केलं ना मी तसं तुम्हाला दाखवते. आणि हो, याला कुणीही काहीही कमेंट करू नका, कारण शेवटी ज्याचा त्याच्या मनातला भाव महत्त्वाचा. शेवटी देवापर्यंत आपली श्रद्धा जाणं महत्त्वाचं. प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. त्यानंतर आमरस वगैरे बनवून घेतला आणि आता आमरस तर झाला आणि आता पनीरची भाजी करूयात. श्री फक्त आमरस बनवेपर्यंत झोपला आणि त्यानंतर तो उठला. मग त्यानंतर सगळं जे पुढचं काम आहे ना ते स्टॉप झालं. त्यानंतर त्याला कसं बसं नादवून मैत्रिणीकडं सोडवलं, पूर्ण स्वयंपाक बनवून घेतला. मी सांगते की माझा आजचा दिवसच यामध्ये चाललेला, कारण संध्याकाळी माहिती आहे मला श्री एवढं करून देणार नाही, उद्यापन करायचं, पूजा करायची, श्रीला बघायचं आणि तो आता तिच्यासोबत पण एवढं खेळायचं बंद आला आहे. म्हणजे नाही राहत, जास्तीत जास्त अर्धा तास तिच्याकडे राहायचा. पहिला दोन तास तर खेळायचाच खेळायचा. दोन तासात माझे घरातले सगळे म्हणजे सगळी कामं पूर्ण व्हायची. पण आता त्यांनी सगळंच बंद केलं, म्हणजे एवढे चेंजेस झालेत ना. तो आजारी होता, म्हणजे त्याला ताप सर्दी झाली होती. ताप सर्दी जेव्हापासून झाली तेव्हापासून तो असा मला चिकटून राहायला लागलाय ना, तो तो असा खाली अजिबात खेळतच नाही. त्यानंतर छोटीशी दारामध्ये रांगोळी काढली, कारण बंगालमध्ये कंटिन्यू आज तीन ते चार दिवस झालं पाऊस चालूच आहे. मला मागं कमेंट्स आल्या होत्या की मंदिर बसून घे, हे कर, ते कर. आता याचा जो व्हिडिओ आहे मी तो इन्स्टाला तर शेअरच केलेला आहे. तर मी मंदिर हे केलेलं आहे. सकाळची देवपूजा झालेली आहे माझी. ही जी चाललेलं आहे ना ते संध्याकाळचं चाललेलं आहे. माझे हेअर लेंथही बघू शकता किती क्वालिटी दिसत आहेत केस. तरी मी म्हणजे माझे करले केस आहेत आणि न्यू हेअर ग्रोथही बघताय आणि जी त्याची लेंथ आहे ना तीही बघू शकता किती सुंदर झाली. पर्सनली आता मला माझे हेअर्स खूप आवडतात आणि आता मी अजिबात कट करणार नाही. त्यानंतर माझी जी आहे ती पूजेला सुरुवात झाली. आता मी तुम्हाला दाखवते, पण मी अजिबात तुम्हाला असं सांगत नाही की तुम्ही माझी बघून करा किंवा माझं हे करा. मला जशी योग्य वाटली आणि जशी मला जमली तशी मी केली. मी म्हटलं ना कोणत्याही ठिकाणी भाव महत्त्वाचा. त्यानंतर मी छोटीशी म्हणजे काय म्हणतो आपण आंब्याची वगैरे पाने आणलेली. त्यानंतर मी मन बाहेर गेलते तिथं पण मला थोडीफार वेगवेगळी पानं भेटलेली, ती घेतली. म्हणजे मला कलश मांडायचा होता त्यासाठी. बाकी कसं होतं फक्त स्वामींची मूर्ती मी मंदिरात नाही ठेवली, म्हणजे जो देवारा आहे ना त्यामध्ये, कारण स्वामींच्या मूर्तीची हाईट थोडीशी जास्त आहे आणि मंदिराची हाईटमध्ये जे आतमध्ये स्पेस आहे त्यामध्ये ती बसत नाही आहे. त्यामुळं फक्त फ्रीजवर स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे आणि एक छोटीशी सायकल, ती सायकल म्हणजे डेकोरेशनची आहे. बाकी फ्रीजवर काहीही सामान नाही, जे काही आहे ते सगळं देवाऱ्यामध्येच ठेवलेलं आहे. कारण मला लास्ट कमेंट होत्या की असं नको करू, तसं नको करू, हे नको करू, ते नको करू. हा म्हणजे प्रत्येकजण आपापला अनुभव सांगत असतो, पण मी ते शिफ्ट केलेलं आहे आणि त्याचा जो छोटासा व्हिडिओ आहे तो तुम्ही ऑलरेडी इंस्टाग्रामला पाहिला आहे की मी कसं कसं मॅनेज करते. हे सगळं मॅनेज करणं ना एवढं मला अवघड झाले ना. आता फौजी यायला थोडेसेच दिवस राहिलेले आहेत, पण मला असं झालं आहे ते दिवस कधी जात आहेत आणि कधी हे येत आहेत. आता ते आल्यानंतर श्री ओळखतोय का नाही हेही एक टेन्शन, कारण मागं कसं झालं होतं, श्री खाली खेळायचा, म्हणजे मी काम जरी करत असले ना तरी श्री खाली त्याला खेळणे वगैरे दिले की खेळत होता. पण जसे त्याचे पप्पा आले आणि तो घाबरला ना तेव्हापासून त्यांनी खाली खेळायचं सोडून दिलं आहे ना, म्हणजे त्याला अवतीभोवती मी लागतेच तसं त्यांनी सोडूनच दिले. आता हा मागच्या वेळेसचा एक्सपिरियन्स झाला. आता तर साडेतीन महिन्यानंतर पुन्हा भेट होती. आता काय माहिती आता ह्या वेळेस काय एक्सपिरियन्स येतोय, आणि हे एक्सपिरियन्स खूप भयानक आहेत. म्हणजे ते गेल्यानंतर पण एक टेन्शन, तेव्हा सवय लागते त्याला, आणि पुन्हा ते आल्यानंतरही टेन्शन की आता कसा हा रिॲक्ट करतोय कसं नाही. तर कलशच्या आधी आहे ना खाली थोडेसे तांदूळ ठेवलेले आहेत, त्याच्यानंतर कलशमध्ये थोडंसं पाणीही आहे आणि त्यामध्येही थोडेसे तांदूळ वगैरे टाकलेले आहेत. आणि त्यानंतर मग आंब्याची वगैरे पाने आणि नारळ. ही जी झेंडूची फुलं आहेत ती मी इथून जे एक टेलरिंग आहे टेलर त्यांच्याकडून आणलेले आहेत.
फुलं भेटणं पण एवढं मुश्किल आहे ना की बासच, म्हणजे पूर्ण प्रॉपर मार्केटमध्ये जायला लागतं आणि ते खूप लांब आहे आणि एवढं मेन रोडला मी जात पण नाही. त्यामुळं मग त्यांच्याकडे गेली होती ब्लाऊज स्टिच करायला, पण तिथं लेखिली मला दिसली, मग मी त्यांच्याकडून ते घेऊन आले. आणि अशा प्रकारे छोटीशी मी पूजा केलेली आहे. त्यानंतर पाच जे फळं असतात ते फळं म्हणजे केळी ठेवली, त्यानंतर आंबा, द्राक्षे, सफरचंद, अजून काय असेल आठवत नाही आहे, पण पाच फळं ठेवली आणि डाळिंब. अशा प्रकारे माझी ही छोटीशी पूजा आहे. मी म्हटलं ना, कोणीही याला कमेंट करू नका, असं झालं पाहिजे होतं, तसं झालं पाहिजे. मला माझी पूजा मी मांडली, माझ्या घरातलं वातावरण फ्रेश झालं, मंगलमय झालं आणि पूजेचा यापेक्षा सुंदर जो आउटपुट आहे तो असू शकत नाही. आणि सगळ्यात मेन मन प्रसन्न होणं खूप गरजेचं आहे. त्या दिवशी दोन दिवस लेट मी व्लॉग एडिट करते, त्या दिवशी घरात एवढ्या पॉझिटिव्ह वाईब्स होत्या ना, म्हणजे आता तुम्हाला मी सांगू पण शकत नाही की केवढ्या पॉझिटिव्ह वाईब्स होत्या. त्यानंतर दिवा ना आज इथे ठेवते, कारण मला दिव्याच्या बाबतीतच भरपूर कमेंट होत्या. मंदिर देवाऱ्यामध्ये सध्या जागा नाही आहे, कारण मी कलश मांडला आहे त्याच्यामुळे, नाहीतर माझा जो दिवा असतो ना तो जेव्हापासून मी देवारा बसवला आहे ना त्या दिवशीपासून देवाऱ्यातच असतो. पण जागेअभावी मला आज इथे मांडायला लागतो, म्हणजे स्वामींच्या तिथे. मी म्हटलं ना थोडंसं ॲडजस्ट करा, कारण हे सगळं आहे ते आजच्याच दिवस आहे. आजच्याच दिवशी मी हे ॲडजस्ट केले, नाही तर माझं जे अगरबत्तीचं स्टँड आहे ते म्हणा किंवा दिवा आहे, सगळं म्हणजे सगळं देवाऱ्यात असतं. फक्त स्वामींची मूर्ती आहे ना ती मी इथं ठेवलेली आहे. हो, ते ही रिस्कीच आहे. म्हणजे मला कमेंट आलत्या की दिवा वगैरे ह्या त्या गोष्टी फ्रीजवर नको ठेवू. मान्य आहे मला, ते रिस्की आहे, पण आज मला काही पर्याय नव्हता. आणि ही माझी पूजा एकदम चार वाजता चालली असेल झोपेपर्यंत, तर मग काय सगळं ओकेच आहे. त्यानंतर धूप वगैरेही लावलं आणि आमरस आणि जे हे स्वीट दिसतंय ना, हे स्वीट मी मंदिरात प्रसादासाठी आणलं होतं. म्हटलं आज आपल्या घरातली तर पूजा होईनच होईन, हे जे स्वीट आहे ते आज मंदिरात प्रसाद म्हणून देऊयात, कारण रोज मंदिरात आरती होती. त्यानंतर माझी ओव्हरऑल सगळी पूजा मांडून झालेली आहे. त्यानंतर हे जेवणाचं ताट, आमरस, पनीरची भाजी, चपाती, मसाले भात, स्वीट आणि पापड. मला असंही म्हणत होते एक दोन जण की पापड स्वामींना चालत नाही. असं काहीच नाही की हे चालतं ते चालतं, जर माणसाला सगळं चालतंय तर मग काय. म्हणजे हे बघा, ज्याची त्याची श्रद्धा महत्त्वाची. मला करू वाटलं मी केलं आणि प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे असतात. त्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवला. एवढं सगळं फुल झालं होतं ना, म्हणजे कुठेही जागा राहिली नव्हती इथं. पण छान वाटत होतं, म्हणजे मी सांगू शकत नाही एवढ्या पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या ना. आणि असं पण होतं, विचारत होते की तू कशी केलीस पूजा, कशी नाही. तर ही अशाच प्रकारे मी दर म गुरुवारी केलेली आहे. मी कुठेही काही जास्त पण केलं नाही आणि कुठे कमी केलं असंही मला वाटत नाही. माझ्या जे मनाला पटलं, माझ्या जे बुद्धीला पटलं, मला जे योग्य वाटलं ते मी केलं. कारण हा महिना माझ्यासाठी एवढा डेंजर होता ना, मी सांगूच शकत नाही तुम्हाला. फौजींचा आजार म्हणजे फौजी अचानक आजारी पडले की जे की अगदी I C यूमध्ये शिफ्ट झाले. त्यानंतर श्रीला एवढा ताप आला जो की हंड्रेड प्लस होता. त्यानंतर माझी सर्दी, मी जाम, आता पुन्हा तेच चालू आहे. म्हणजे हा महिना कसा चालला आहे ना <laughs> मला कळलं नाहीच. त्यानंतर ही अशी मी केलेली आजची छोटीशी पूजा. तुम्हाला पण छान पॉझिटिव्ह वाईब्स येत आहेत ना, तुम्हाला जर व्हिडिओमध्ये येत असतील तर मला घरामध्ये किती छान वाटलं असेल. ही मूर्ती ही मूर्ती बघितलं ना, घरात कोणीही आलं ना त्यांना एवढं छान वाटतं, म्हणजे इतकं प्रसन्न वाटतं ना. म्हणजे मला म्हणतातच ही मूर्ती कुठून घेतली, खूप सुंदर आहे. आता तुम्हीही विचारताल, ही मर मूर्ती मी नारायणपूरमधून ऑफलाईन घेतलेली आहे, त्याच्यामुळे याची काही लिंक वगैरे नाही आहे आणि तुम्ही लिंक वगैरे मागू नका. आणि जर ह्या मंदिराची किंवा देवाऱ्याची जर लिंक हवी असेल ना तर ती इंस्टाग्रामला मी ऑलरेडी पोस्ट केली आहे, तुम्ही तिथे जाऊन त्यांच्या आय डीला डी एम करा. त्यानंतर आजचं माझं घरातलं हे वातावरण आहे ना, हे खूप सुंदर आहे. Quarters number one five five. आता ह्यातले फक्त शेवटचे काही महिने राहिलेले आहेत. आता जी येणारी पोस्टिंग आहे ती आमचीच आहे. बघू शकता किती सुंदर दिसतंय. अजून म्हणजे सहा सात महिने आहेत बरं का पोस्टिंगला. त्यानंतर मी एकजण जेवण करण्यासाठी बोलवलं होतं. त्यानंतर मग त्याची जी ओटी आहे त्याची तयारी चालू होती. त्यामध्ये नारळ, त्यानंतर केळी आणि बाकी जे आपलं ओटीचं सामान असतं ना ते ठेवलं. मी साडीही मागवली होती ऑनलाईन, पण आता साडी आज डिलिव्हर्ड होती. मी शनिवारी व्हिडिओ गुरुवारी व्हिडिओ बनवला आणि आज शनिवारी एडिटिंग करते ना, साडी आज डिलिव्हर्ड झाली. आणि बाकी ज्या आहेत त्या साड्या म्हणजे मी सगळ्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळं मग म्हटलं ठीक आहे नंतर बघूयात. त्यानंतर हे अशा प्रकारे माझं ओटीचंही रेडी झालं. तो जोपर्यंत श्रीवर खेळत होता ना तोपर्यंत मला सगळं करायचं होतं. त्यानंतर घरातलं सगळं आवरून व्यवस्थित करून आलो मंदिरात. हे जे आहे ते कॅम्पमधलं मंदिर आहे. मला इथे प्रसाद द्यायचा होता आणि मी आता इथं रोजच डेली येते. इथे लहान मुलं येतात, श्री छान खेळतो, मस्त आरती करतो आणि मग तो दमतो पण इथं एवढा खेळतो ना की घरी जाऊन दमतो, मग त्याला झोपही लागते. म्हणजे हे माझं जे रुटीन होतं ना ते एकदम परफेक्ट बसलं होतं. आणि चार दिवस झाले एवढा पाऊस चालू आहे ना, आजही पाऊस हार्डली अर्ध्या तासासाठी उघडला असेल, नाहीतर पाऊस इतका इथे चालू आहे मला समजेना एवढा पाऊस आला कुठून. कंटिन्यू नॉनस्टॉप चार दिवस कपडे सुकले नाहीत, काय नाही काय नाही. त्यानंतर हे जे आहे बाहेर ते महादेवाचं म्हणजे शंकराचं मंदिर आहे, थोडंसं बाहेर आहे. आणि जे आतमध्ये मंदिर आहे ना त्यामध्ये सगळ्या धर्मांचे देव आहेत. म्हणजे आपण म्हणू शकतो ना जे आपल्या भारतामध्ये वेगवेगळे धर्म आहेत त्या सगळ्यांचे तिथे मग एकत्र असे लाईनीने वगैरे ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे प्रसाद ठेवला जो की मी आणलेला होता तो. आणि त्यानंतर दर्शन घेतलं. श्रीला म्हणत होते श्री पाया पडतो, श्रीला तो छोटासा गडू आहे ना तो पाणी त्याचं खेळायचं होतं. येस, पाणी हा त्याचा लय वीक पॉईंट आहे, पाणी दिसला ना तो कुठेही सुरू होतो. त्यानंतर मग इथं आतमध्ये जे मंदिर आहे कॅम्पमधलं तिथे गेलो आणि मग इथे पाया पडलो. आता इथे मी श्रीला म्हणते बरं का, श्री पाया पड. त्याला टीका लावायला खूप आवडतो, म्हणजे तो रोज मंदिरात जातो ना, बघून बघून तिथं शिकतोच. आणि त्याला पहिला प्रसाद दिसला जो तिथं मांडलेला होता आणि रोजचा असतं तिथं बरं का, यायचं आणि पहिला प्रसाद खायचा. देवाला प्रसाद जाण्याच्या आधी श्री प्रसाद खाऊन घेतो. त्यानंतर त्याला सांगितलं पाया पड, तो पाया पडतो. आणि हे खरं आहे, जे बाळ बघतं ना ते शिकतं. त्याला प्रसाद मागायचा समजायला लागलाय, त्यानंतर आरती समजायला लागली, पाया पडायचं समजायला लागले. हे शिकवलं नाही आहे त्याला कोणी, हा रोज मंदिरात येतो ना, ते बघून बघून तो शिकलाय. हे खरंच खरं आहे की जे बाळ बघतं ना ते एकदम प्रॉपरली शिकतं. त्यामुळे आपण कसं काय करतो किंवा काय नाही करत याच्यावर सगळं डिपेंड असतं. त्यानंतर मंदिरात प्रसाद ठेवला, मंदिरातही दर्शन घेतलं आणि त्यानंतर घरी आले. घरी जसे आले तशी पावसाची सुरुवात झाली. आधी मी फक्त एकच चपाती केली होती, म्हणजे मला नैवेद्य ठेवायचा होता त्यासाठी. आता साडेसहा सात तर झालेच असतील. मग म्हटलं की आता बाकीच्या ज्या आहेत त्या चपात्या करून घ्याव्यात, म्हणजे जेणेकरून मग तिला जेवण करायला बोलवायला येईल. पुन्हा श्रीला तिच्याजवळच पाठवलं होतं. कधी न तिच्याजवळ राहणारा श्री आज तिच्याजवळ राहत होता. म्हणजे मी काय सांगते, जसे तिचे मिस्टर पण बाहेर ड्युटीला गेलेत ना, तसं श्रीने त्यांच्या घरी जाणंच बंद केलंय. नाहीतर पहिला त्यांच्या घरी रडून रडून जात होता. त्यानंतर माझ्या चपात्या वगैरे सगळं झालं. त्यानंतर तिला बसण्यासाठी बसकर अंतरलं आणि मी खूप विचार करत होते, रांगोळी काढू की नको काढू, काढू की नको काढू, काढून श्री ठेवतच नाही. आणि त्यांनी आत्ता म्हणजे तो आल्यानंतर पण ठेवली नाही, सगळी पायाने विस्कटून टाकली. पण म्हटलं जाऊ दे, आज शेवटचा दिवस आहे तर आज छोटी सिंपल का होईना काढून घेऊयात, जेणेकरून फ्रेश वाटेल. म्हणजे तो एक सुवासिनीचा किंवा सौभाग्यवतीचा मान आहे आणि तिला पूर्णपणे आपण एक म्हणतो ना लक्ष्मीचा मान देऊयात तिच्या स्वागतासाठी. तर मग मी तसं केलं. पण श्रीनी हे काहीच ठेवलं नाही. श्रीनी आल्या आल्या रांगोळी बघितली आणि फिसकटून टाकली. तिला म्हणत होता तू नको ह्याच्यावर बसू, मी बसतो, <laughs> तू खाली बस, असं म्हणत होता. हे असं चाललंच होतं. आणि त्यांनी जशी रांगोळी बघितली तशी त्यांनी सुरुवातच केली. बघू शकता त्यांनी इकडची सगळी रांगोळी विस्कटली आणि इकडचीही. त्यानंतर मग तिला जेवणाचं जे ताट होतं ते दिलं आणि श्रीची सुरुवात झाली. मग काय, श्रीला घेऊन तोपर्यंत त्यांनी हात भाजीमध्ये बुडवलाच होता, फक्त हळदी कुंकू लावेपर्यंत त्यांनी बुडवला हात, असं त्याचं काम असतं. त्यानंतर मग तिला म्हटलं की तू जेवण करून घे, मी ह्याला संभळते, कारण दोन्ही एक साथ गोष्टी नाहीत आम्हाला मॅनेज होणार. त्यानंतर काय मग सगळं झालं. त्याला त्याचा हात धुतला, दोन वेळा हात धुतला त्याने, दोन वेळा कारभार केला हा. आणि सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर तिची जी ओटी आहे ती भरली. अशा प्रकारे माझ्या जो हे होता ना अकरा गुरुवारचं व्रत, त्याचं आज उद्यापन झालं. मला खूप प्रसन्न वाटलं, एवढ्या पॉझिटिव्ह वाईब्स आल्या ना, म्हणजे म्हणतो ना रिकामी बुद्धी सैतानाचं घर असते. मी एवढी बिझी झाली आहे ना की आता मला असं पर्सनली असा विचार करायलाच टाईम भेटत नाही. आणि श्रीचे जर उद्योग बघायचे असतील ना तर तुम्ही पुढं बघू शकता श्रीचे उद्योग. आता हे स्टँड मी तिकडं ठेवलेलं, तिकडून घेतलं आणि हे असं पाडलं, हे असं काम चालू असतं त्याचं. तर आता फोटोज बघून घेऊयात.
तर हे असे आमचे फोटोज, मी जी मांडलेली ती पूजा होती. माझं बघूनही तुम्ही कोणती गोष्टी करू नका, ठीक आहे, केली तरी तुमच्या याने करा. आणि हो, मी आधी पण सांगितलं आणि आत्ता पण पुन्हा सांगते, कोणत्याही ठिकाणी जो आहे तो भाव महत्त्वाचा. शेवटी देवालाही माहीत असते की ही हिच्या परीने भरपूर करते, कारण आता कारण यावर काहीच बोलू शकत नाही. तर अशा प्रकारे माझं अकरा गुरुवारचं उद्यापन झालं. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.